श्री गुरुचरित्र अध्याय 23वा. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभ्यो नम. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे विनवित पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अखिल लीळा. तोची विप्र प्रकट करिता झाला वांज महिषी वर्ते ज्याचे गृही. तया गावी एरे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासी मागो आले महिषीसी द्रव्य देऊ म्हणती दाम. विप्र म्हणे तयांसी नेदी आपुली दुभती महिषी दावितसे सकळिकांसी क्षीर भरणे दोनी केळी. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खूण वेसण रज्जू अभिनव. नव्हती गर्भ वांज महिषी कास नव्हती दुभे कैसी वार्ता फांकली विस्तारेसी तया ग्रामाधिपतीप्रती. पाहे पा वांज महिषीसी क्षीर कैसे उत्पन्नेसी. श्री गुरु महिमा असे ऐशी आले सकळ देखावया. विस्मय करुणी तये वेळी अधिपती आला तया जवळी नमन करुणी चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी वरो नव्हती कालचे दिवशी क्षीर आपण मागितले. वांज म्हणता रागे जोणी म्हणे क्षीर दोहा जाऊणी वाक्य त्याचे निघता मुखाणी कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावणी सर्वदळ शृंगारोणी आपुले पुत्र कलत्र सहित. लोटांगणी श्रीगुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एकोभावे करुणिया. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धारावे आपण याते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्मा तुची होसी हेळा मात्रे सृष्टी रचिसी आम्हा तुआ दिसतोसी मनुष्यरूप धरुणी. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्रीगुरुसी स्तोत्र करीतो बहुवसी श्रीगुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसो. काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवण कारण सांग मज. ऐकोणी श्रीगुरूचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे उद्धरावया भक्तजना कीजे अवतार नारायणा वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेने परी. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणे वाखाणीती भक्तवत्सल तुची मूर्ती विनंती माझी अवधारी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामांत.
मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारोणी. म्हणोनी लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रकट होणे आली गती. क्वचित काळ येणे रीती वसने घडे इये स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारुणी मानसी निरोप देती नगराधिपाशी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परींची वाजंतरेसी गीतवाद्ये मंगळघोषेसी. मृदंग काहाळ निर्भरेसी वाजताती मनोहर. याने छत्रपताकेसी गज तुरंग शृंगारेसी. आपुले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखाणीती बंदीकारी ब्रीद तया त्रिमूर्तींचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती. अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर. संतोषोनी श्रीगुरु प्रवेशले नगरांत. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी. तया जवळी गृह ओसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसतसे तेथे ऐक समस्त प्राणिया भयंकरू. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणून ओस गृह तेथे. श्रीगुरुमूर्ती तया वेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागतसे. कर जोडुनी श्रीगुरुसी विनवितसे भक्तीसी. स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांगारी बुडालो. तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी. तू कृपाळू सर्व भूतांसी उद्धरावे आपणा ते. कृपाळू मूर्ती श्रीगुरु त्याचे मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होऊनी येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तुझ. श्रीगुरु वचन ऐकोण करी राक्षस संगमी स्नान. कलेवर सोडून मुक्त झाला तक्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले गुरु तया स्थानी मठ केला तक्षणी. नराधीप शिरोमणी भक्तिभावे वळगतसे. भक्ती करी तो नरेश्वरू पूजा नित्य अपरंपरू. परोपरी वाजंतरू गीतवाद्ये पुसीतसे. श्रीगुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी. नराधीप भक्तींसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्ह काळी परियेसी श्रीगुरु येती मठासी. सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप.
एखादे समयी श्री गुरुनाथ बैसली आपुलिया आंदोलिकेंत सर्व दळ सैन्यासहित घेऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती. जैसा संतोष त्याचे चित्ती तेणे परी रहाटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक सकस्त. प्रकाश झाला लौकिकमते ग्रामांतरी सकळे जना. कुमसी म्हणजे ग्रामासी होता एक तापसी. त्रिविक्रमभारती नाम त्यासी वेद तीन जाणतसे. मानस पूजा नित्य करी सदा ध्याय नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐके त्याची चरित्र लीला मनी म्हणे दांभिक माळा. हा काय खेळ चातुर्थाश्रमाला म्हणोनी मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वत्रांच्या मनींचे जाणत. यतीश्वर निंदा करीत म्हणोनी ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व जाहली कथा. मन करुणी सावधानता एकचित्ते परिसावे. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर सर्वाभीष्टे पाविजे. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनरसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे ब्रह्मराक्षसमुक्तकरण नाम त्रयोविंशोऽध्याय. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.